नमस्कार मित्रांनो, मी संकेत गावकर आणि तुमचा माझ्या व्हिडिओ स्वागत असा. तर आज मी गेले धाब्यावरती, तुमका दाखवतोय मी. चला let's go. थैसून थोडं पुढे इलय तर माका थंय ना दिसलो भारत धाबो, पण आमका थंय भारत धाब्यावर जावचो नव्हता, आमका जावचा होता दिल्ली दरबार धाब्यावर. आता मी पोचलो दिल्ली दरबारच्या धाब्यावरती आणि यांची लाइटिंग बघू शकता कसून बाहेरून किती चांगला वाटत होता. तर आता जातोय मी आतमध्ये. आतमध्ये जाते बघतोय तर माका थंय एक डॉल्फिन दिसत होतो आणि डॉल्फिन तर हवेतच पेवा होतो. त्याका विचारलं, हे डॉल्फिन हवेत कसे पेवतो, आमच्याकडे तर पाण्यात पेवतो. थैसून पुढे येले तर हय होता बापियांनी हैसून जावचा. तर थैसून मी कल्टी मारून हय बघतोय तर हय मस्त की गादी बिदी लावलेले होते, पण हय अजून कोण बसाक नाही होते. दोन टेबला खाली होती. तसंच मी पुढे गेलो. पुढे गेल्यावरती बाबलो काहीतरी करीत होतो आणि तकडे जास्त प्रमाणात पाऊस पडल्यामुळे बिळातले कुर्ले काठी घालून काढीत होते. त्याका सांगले जरा जास्त गावले तर माका होते मुंबईत नेते आणि मी खातोय. आणि थंयसून एवढा बोलान कल्टी मारलं. तर हय ह्यांचा जेवण अंगार इलेला होता आणि हय आमची मंडळी सगळी बसली होती. ह्यांनी तर आधीच चालू केलं आणि मी जाऊच्या आधी. तर ते म्हणत लागले लवकर बस ना तर जेवण संपतीला सगळ्यात काय गावाचा नाही उपाशी जाऊचा लागायचं. तर घराकडे पण कोण नाही, सगळी गावात गेली होत. तर हय मी चिकनचे पीस खाऊक सुरुवात केलं. ह्या कसला हिरव्या तर मी पहिल्यांदाच खात होतो. तर ह्यो माका म्हणता तू काय खातलस, तर मी त्याका सांगले माका पहिलं कुर्ल्याचो रसो घेऊन येऊन पियान खावचो, सर्दी सगळी जाऊक होईया. तर हे बघा आम्ही सगळे डिश फुसान सगळे खाऊन केला सा. चला तर मित्रांनो, आमचं झालं सगळं आता खाऊन, मी जाते घरात. आता आपण भेटूया दुसऱ्या व्हिडिओ. चला बाय.